चल चालती हो माझ्या घरातून. हे अमितचे शब्द ऐकून आनंदीच्या पायाखालची जमीन सरकली. कानावर पडलेले हे शब्द जणू काळजावर कोणी घाव घालतंय असं वाटून गेलं. माझं घर? माझं घर म्हणजे हे घर माझं नव्हतंच का कधी? असं कसं बोलू शकता तुम्ही? तिने अमितला प्रश्न केला. अमितने रागाच्या भरात, हो हे घर माझं आहे. तुला राहायचे असेल तर राहा, नाहीतर चालती हो. हे ऐकून ती मटकन खाली बसली. एका क्षणी सारे काही संपल्यासारखे वाटले. आपल्या आयुष्यातील गेली वीस वर्ष आपण या घरासाठी, या घरातील माणसांसाठी राबतोय, त्याचं आज हे मोल मिळावे. या घरासाठी आपली हौसमौस केली नाही, इच्छा दाबल्या, मन मारलं, नोकरी करून हातभार लावला. घर आणि नोकरीचा मेळ साधताना जीव मेटाकुटीला यायचा आणि आज आपल्याला जाणीव करून दिली जाते, जे घर मी आपले मानत होते ते हे घर आपले नाहीच. लग्नात आई-वडिलांनी आपल्याला जाणीव करून दिली की आता हे घर तुझं नाही, आता या घरात येशील तर पाहुणी म्हणूनच. लग्न झालं की मुलगी परकी होते. ज्या घरात जन्म घेते, लहानाची मोठी होते, आई-वडील कोडकौतुक करतात, शाळा शिकवतात, स्वतःच्या पायावर उभं करतात आणि एके दिवशी लग्न लावून देतात आणि म्हणतात हे घर तुझं नाही. आणि ज्या घरात लग्न होऊन जातात तिथंही परकंच समजले जातं. याच विचारात तिने सामान भरायला सुरुवात केली. वाटलं ज्या घराला, घरातल्या लोकांना मी आपलं मानले ते घर जर आपले नसेल तर काय उपयोग या घरात राहण्याचा? हा विचार करून निघाली. तेवढ्यात तिची लेक अनुजा अमितला बोलू लागली, बाबा हे घर माझं आहे का? अमित, हो बाळा, असं का विचारतेस? मग बाबा मला कायम याच घरात राहायचं आहे. मला कधीच लग्न नाही करायचं. उद्या मला पण माझ्या नवऱ्याने असं हाकलून दिले त्या घरातून तर? म्हणून म्हणते बाबा मला याच घरात राहू द्या, सासरी पाठवू नका. तुम्ही आता आईला घरातून चालती हो म्हणालात ना? पण मला असं माझ्या नवऱ्याने बोललेले आवडणार नाही. हे ऐकताच अमितला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याने आनंदीला थांबवले. हात जोडून माफी मागितली आणि वचन दिले की पुन्हा असं कधी बोलणार नाही. हे घर तुझंही आहे. प्लीज हे घर सोडून जाऊ नको. घर हे चार भिंतींनी नाही तर घरातल्या लोकांनी एकमेकांना समजून घेऊन बनते. एकमेकांच्या सहवासात आपुलकीने, सहवासाने, प्रेमाने बनते. घर बांधण्यासाठी नुसत्या दगडमातीची गरज नाही तर ते बांधण्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं. सगळी स्वप्न पणाला लावावी लागतात, मन मारावं लागतं, तेव्हा कुठे स्वप्नातलं घर उभं राहतं. या कथेच्या लेखिका सौ. वैशाली तांबे.